काली मी या निवडणुकीमध्ये कालही इच्छुक होतो आजही इच्छुक आहे पण मी माघार घेण्याचं जे कारण आहे की माझ्यासमोर जे माझ्याबरोबर जे इच्छुक उमेदवार जे आहेत ते शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख बने साहेब असतील शिवसेनेचे सहसंप्रमुख विद्यमान भाडिक साहेब असतील याकडं यांनी पण माझ्याकडे इच्छा प्रकट केली की के आम्हालाही उमेदवारी मिळावी बने साहेबांनी आणि म्हणिक साहेबांनी ह्या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघासाठी मोठं योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन मी पक्षप्रमुख साहेबांबरोबर ती अठ्ठावीस तारखेला ज्यावेळी आमची पक्षाची बैठक झाली त्या मी साहेबांना बोललो मी या निवडणुकीतून माघार घेतो आहे पण माझ्याबरोबर जे दोन उमेदवार इच्छुक आहेत त्यांना आपण उमेदवारी द्यावी त्यांना निवडवण्याचं काम मी आणि माझे सर्व शिवसेने करते आपल्याला माहीत आहे मे दोन हजार मेच्या सात तारखेला जी लोकसभाची निवडणूक झाली त्यामुळे आम्हाला अपयश आला असेल पण ह्या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ आम्ही दहा साडेदहा दहा हजारचं सा मताधिक्य घेतलं त्याहीपेक्षा येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला चमत्कार पाहायला लागेल